न्यायमूर्ती भूषण गवई हे सरन्यायाधीश बनणारे दुसरे दलित समाजातील व्यक्ती तर सहावे मराठी व्यक्ती ठरले आहेत. मेहनत, चिकाटी आणि संयमाने जग जिंकता येतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे न्यायमूर्ती भूषण गवई. त्यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960ला अमरावतीमध्ये झाला. ते रिपब्लिकन पक्षाचे नेते रासू गवई यांचे सुपुत्र आहेत. भूषण गवई यांचं प्राथमिक शिक्षण अमरावतीत तर मुंबईतून कायद्याचं शिक्षण झालं. त्यानंतर 16 मार्च 1985ला बार काउन्सिलचे सदस्य, 1987 ते 1990 मध्ये मुंबई हायकोर्टात स्वतंत्र प्रॅक्टिस, 1992 ते जुलै 1993 मध्ये नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील, 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई हायकोर्टाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून निवड, 12 नोव्हेंबर 2005ला मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायमूर्ती, पुढे 14 वर्षानंतर 24 मे 2019 मध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती आणि आता सरन्यायाधीश. न्यायमूर्ती भूषण गवई हे नोटबंदीचा निर्णय वैध ठरवणे, SC ST आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची तरतूद 370 हटवण्याचा निर्णय वैध ठरवणे, निवडणूक रोखे बेकायदेशीर ठरवणे अशा महत्त्वाच्या निर्णयात सहभागी होते. इतकंच काय तर त्यांनी बुलडोझर कारवाईवर टीका केली आणि अशा कारवाईसाठी देशभर नियमावली लागू केली. आता सरन्यायाधीश म्हणून त्यांचा कार्यकाळ फक्त 6 महिन्यांचा असेल, कारण ते 23 नोव्हेंबर 2025ला निवृत्त होतील. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करायला विसरू नका.